मराठा समाजाविषयी अत्यंत बेताल वक्तव्य केल्यानंतर गेल्या दीड वर्षांपासून पोलिसांना चकवा देणारे जळगाव गुन्हे शाखेचे निलंबित निरीक्षक किरणकुमार बकाले हे सोमवारी पोलिसांना शरण आले दुपारी बकाले यांना न्यायमूर्ती केळकर यांच्या निवासस्थानी हजर केले असता दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे दरम्यान निलंबित निरीक्षक बकाली यांना जळगाव न्यायालयात आणण्यात येणार असल्याने प्रचंड पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता मात्र कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न लक्षात घेता बकाली यांना न्यायमूर्तीच्या निवासस्थानी हजर करण्यात आले स्थानिक न्यायालयासह हायकोर्टाकडूनही दिलासा मिळाला नसल्याने निलंबित निरीक्षक विरंकुमार बकालेंच्या पदरी निराशा पडली होती तर दुसरीकडे पोलीस प्रशासनाने त्यांच्या विरोधात स्टँडिंग वॉरंट काढत मालमत्ता का जप्तीसाठी न्यायालयात कर्ज अर्ज केला होता आपल्या सबोवतालचे अडचणी वाढत चालल्या पाहून बकाल यांनी सोमवारी पोलिसांपुढे शरणागती पत्कारली सर नेमका आज बकालेंना हजर केलंय एक मिनिट घरी नेमका काय म्हणणं पडलं आदरणीय तत्कालीन पोलीस निरीक्षक किरण कुमार बकाले यांना आज न्यायालयासमक्ष पोलीस कस्टडी रिमांड मिळण्यासाठी हजर केलं असता न्यायालयाने सरकार पक्षाचा युक्तिवाद त्या ठिकाणी मेडे मॅडम आणि आरोपीतर्फे सूरज जांगीर आणि मी पीडित महिलांतर्फे ॲडव्होकेट गोपाल जळमकर अशा सगळ्यांचा सविस्तर युक्तिवाद ऐकून घेतल्यानंतर मॅडमने आरोपींचा सतरापर्यंत पोलीस कस्टडी रिमांड देऊन तपासी अधिकाऱ्याला सहकार्य करण्याचे आदेश आरोपीला दिलेले आहेत दोन वर्षापासून तो फरार होता या संदर्भात पोलिसांवर काही ताशे उडले का न्यायालयाने नाही नाही त्या संदर्भात या आदेशामध्ये काही नसतं कारण हा पोलीस कस्टडी रिमांडचा प्रश्न असतो फक्त त्या संदर्भात इथं काही तसं होणार मॅडमांनी काही सक्त ताकीद दिली असं आपण म्हटले का नाही सक्त ताकीद नाही मला फक्त एवढं सांगितलं की पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड येणार आलेला नाही नाही नसतात ना हा जामीन थोडी आहे हा पोलीस कस्टडी